रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं, अर्णव हा वॉशरूममध्ये गेलेला असतो तेव्हा त्याच्यासाठी ब्लेझर, रुमाल आणि वॉच हे ईश्वरी व्यवस्थित अरेंज करून बेडवरती ठेवत असते. तेव्हा अचानकपणे अर्णव हा वॉशरूममधून बाहेर येतो अर्धनग्न अवस्थेमध्ये. तेव्हा त्याला पाहून ती खूप मोठ्याने किंचाळते आणि हिचं किंचाळलेलं पाहून तो सुद्धा किंचाळू लागतो. तेव्हा अशी ही गंमत आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिली दोघांचीही. तेव्हा अर्णव आता तिला म्हणतो, अगं मी सिंदूर इथे काय करतेस तू? त्यावरती ती म्हणते, अहो सर तुम्हाला समजायला हवंय ना, तुम्ही एकटे नाही राहत, तुमच्यासोबत कोणीतरी मुलगी राहते म्हटल्यानंतर ॲटलिस्ट तुम्ही शर्ट तरी घालून यायला हवं होतं ना. आता अशा भाषेमध्ये ती बोलू लागते त्याला. अर्णव म्हणतो, अगं मिस इंदोर म्हणजे काय, आपलं ठरलं होतं ना की जो कोणी वॉशरूममध्ये असेल तर दुसरा व्यक्ती असेल त्याने बाहेर थांबायचं, एक काम कर तू वर. तेव्हा आता पुन्हा एकदा दोघांची एकमेकांना टक्कर होते आणि अर्णव हा शर्ट घालून समोर येतो. तेव्हा तो म्हणतो, पण तू माझ्यासाठी ब्लेझर वगैरे हे सर्व का काढून ठेवलेस? तर ईश्वरी त्याला म्हणते, सर मी असंच काढलं.